नमस्कार. आरुषी काव्याला म्हणत असते, काव्या स्वतःच्या प्रेमाचा स्वीकार कर. काव्या, पार्थ देशमुखसारखा माणूस शोधून सापडणार नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, आरुषी मला सुद्धा कळायला लागलंय, मला सुद्धा समजलंय की पार्थसारखा माणूस शोधून सापडणार नाही. आता त्या बोक्याचं काय करायचं ना ते मी बघतेच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा आरुषी बोलते, काव्या एक सांगू का तुला? तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो सांगते ना, तू काय सांगणार आहेस ते मला माहिती आहे. आणि खरं सांगू का, मी जरी नाही बोलले तरी सुद्धा तू सांगणारच, बरोबर ना? तरी सुद्धा तू सांगितल्याशिवाय राहणार आहेस का? तेव्हा मात्र आरुषी बोलते, अगदी बरोबर, मी तर तुला सगळं काही सांगणारच आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, बोल, तुला काय बोलायचं आहे ते बोल. तेव्हा लगेच आरुषी बोलते, काव्या प्लीज विचार कर स्वतःच्या मनाचा. काव्या तू त्या बोक्याच्या प्रेमात पडलेस हे स्वतःच्या मनाला सांग. तेव्हा काव्या बोलते, काय तू काय बोलतेस कळतंय का? मी प्रेम आणि बोक्यावरती नाही करू शकत. तेव्हा लगेच आरुषी बोलते, काव्या स्वतःच्या मनाला विचार, तू जे काही वागतीयस ना ते चुकीचं वागतीयस, प्लीज हे सर्व थांबव, हेच तुझ्यासाठी चांगलं असणार आहे. तेव्हा मात्र काव्या स्वतःजवळ विचार करत असते. ती म्हणत असते, आरुषी जे काही बोलते ते योग्य आहे का? इकडे गणपती बाप्पाची आरती सुरू असते. नंदिनीला काउन्सिलरने सगळं काही सांगितलेलं असतं, त्यामुळे नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, पिहू जे गप्प गप्प आहे त्याला कारण कोण आहे वसुआत्या? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, नंदिनी तू मला का विचारतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आमच्या चौघांचे आयुष्य बर्बाद करण्याचा निर्णय तुम्ही कसा काय घेतलात वसुआत्या? तुम्हाला तो अधिकार मुळात दिलाच कुणी? दीपकच्या साह्याने तुम्ही हे सर्व केलात ना, त्या दीपकला तुम्हीच मदत केलीत ना? तेव्हा विक्रमादित्य खूपच चिडतात आणि विक्रमादित्य बोलतात, नंदिनी अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा मी कधीच खोटं बोलत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे बाबा, माझं जे काही म्हणणं आहे ते तुमच्यासमोर आहे, प्लीज बाबा प्लीज. तेव्हा मात्र वसुआत्या चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला मानिनी वसुआत्याला बोलते, लाज वाटते मला तुमची लाज. अहो लाडके भाचे ना तुमचे, असे म्हणायचात ना तुम्ही, कोणतीही गोष्ट हवी असली तरी वसुआत्या, पण वसुआत्यांनी तर त्यांच्या आयुष्याचीच वाट लावली. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, हे बघ मानिनी, उगाच काहीही बोलू नकोस. मानिनी अगं जरा विचार कर, मी काही मुद्दामून केलं नाही, मला हे सगळं रम्यासाठी करावं लागलं. तुम्ही जर का रम्याचं लग्न पार्थजवळ लावून दिलं असतं तर कदाचित या सर्व गोष्टी मला कराव्याच लागल्या नसत्या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, गप्प बसा वसू आत्या, मुळात तुम्हाला अधिकारच कुणी दिलेला? खरं सांगायचं तर वसू आत्या तुम्ही तर माझ्या मनातूनच उतरलात.
तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती वसुआत्या. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, गप्प बस नंदिनी, तू तर माझ्या रम्याच्या आयुष्यात आलीस आणि माझं रम्याचं आयुष्यच बदललं. खरं सांगायचं तर नंदिनी, मला तुझा खूप राग येतो, राग. नंदिनी, तू असं का वागतेस मला नाही माहिती, पण मी एकच गोष्ट सांगेन, मी जे काही केलं ना ते फक्त आणि फक्त रम्यासाठी केलं, बाकी काही नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूप चिडतात आणि मोठ्याने बोलतात, वसुताई आत्ताच्या आता स्वतःचा बोजा बिस्तर आवरायचा आणि या घरातून कायमचं निघून जायचं. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, एक मिनिट विक्रम, तू कोणाशी बोलतोयस? माझ्याशी. हे घर माझं आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, हे घर फक्त आणि फक्त तुमचं नाहीये वसुताई, तुम्ही जरा नीट विचार करा. मुळात तुमच्या या सर्व गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय वसुताई, जरा तरी विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र वसुआत्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला विक्रमादित्य वसुआत्याला बाहेर खेचत खेचत काढतात आणि तिच्या तोंडावर दरवाजा बंद करतात. तेव्हा मात्र मानिनी बोलते, कमाल आहे वसुताईंची. वसुताई मुळात अशा कशा काय वागू शकतात तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर या गोष्टीचाच राग आलाय मला. आता सर्व काही समाप्तच आहे. इकडे काउन्सिलरच्या मदतीने वसुआत्याचा खरा चेहरा समोर आलेला असतो. त्यामुळे वसुआत्या चांगलीच तोंडावर पडलेली असते. ती खूप चिडलेली असते, पण तिला कोणीच घरात घ्यायला तयार नसतं. शेवटी वसुआत्याचा खेळ समाप्त झालेला असतो आणि त्याच वेळेला काव्याने स्वतःच्या मनाशी ठरवलेलं असतं की आता मला पार्थशी बोलावं लागेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पार्थ शांतपणे त्याच्या रूममध्ये असतो. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि काव्या म्हणते, मला तुमच्याशी बोलायचं आहे पार्थ. त्यावेळेला पार्थ बोलतो, बोला ना, तुमच्याशी बोलायला तर माझ्याकडे वेळच वेळ आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, झालं, सुरुवात झाली का तुमची परत? हेच मला तुमचं कळत नाही पार्थ, जरा सिरियसली व्हा ना. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, सिरियस? कोणत्या गोष्टीमध्ये सिरियस होऊ? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ मला तुमच्याशी बोलायचं आहे. आजपर्यंत घटस्फोटाची मागणी मी स्वतः केली. पार्थ, खरंच तुम्हाला विचारू, तुम्हाला खरंच माझ्याकडून घटस्फोट पाहिजे? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, एक मिनिट काव्या, घटस्फोटाची मागणी मी नाही केली, तुम्ही केली. मी तर तुम्हाला स्वीकारलं होतं काव्या, पण तरी सुद्धा तुम्ही माझ्यापासून लांब जाण्याचा निर्णय घेतला. काव्या, मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते. काव्या मोठ्याने बोलते, हो मी केली घटस्फोटाची मागणी, पण तुम्ही सुद्धा नाही म्हणू शकत होतात ना, तुम्ही का नाही म्हणाला नाहीत? आता तर सगळंच संपलंय पार्थ, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला पार्थ बोलतो, बोला ना. नंदिनी दरवाजा बाहेर उभी असते, कारण काव्याचा जोरजोरात आवाज येत असतो. नंदिनी म्हणत असते, काव्याचं काय चाललंय नक्की? ती पार्थशी असं का बोलतीये? तिला समजावं का जाऊन? पण नाही, त्या दोघांचं भांडण आहे, मी त्यांच्यात नाही पडू शकत, पण मला तिला समजवावं लागेल. पण कसं समजवू? तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की काव्या पार्थच्या समोर गुडघ्यावर बसते आणि हटके स्टाईलने पार्थला प्रपोज करते. ते बघून नंदिनीला खूपच आनंद होतो. नंदिनी बोलते, चक्क काव्याने पार्थला प्रपोज केलंय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या तुम्ही हे काय करताय, तुम्ही मला प्रपोज करताय? त्यावेळेला काव्या बोलते, नाही मी तुम्हाला नाही प्रपोज करत आहात, मी बोक्याला प्रपोज करतेय. बघा आता तुम्हाला माझं प्रपोजल मान्य आहे का? तुम्हाला आयुष्यभर मला झेलावं लागेल, माझे प्रत्येक हट्ट पुरवावे लागतील. एवढंच काय तर तुम्हाला तर माहिती आहे आता घटस्फोट सुद्धा मागेच घ्यावा लागेल ना. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या मी तुमची प्रत्येक स्वप्न पूर्ण करायला तयार आहे, मला तुमच्यासोबत आयुष्य जगायचे काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, मला सुद्धा मला सुद्धा तुमच्या सोबतच आयुष्य जगायचं आहे. आणि खरं सांगू का पार्थ, मला यापुढे कसलाच विचार करायचा नाही, पण तरी सुद्धा मला तुम्हाला माझा भूतकाळ सांगावासा वाटतोय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या खरं सांगू, तुमच्या भूतकाळात काय होतं आणि काय नाही याच्याशी मला काही देणं घेणं नाही, तरी सुद्धा तुम्ही जर का मला भूतकाळ सांगितलात तरी सुद्धा मला चालेल आणि नाही सांगितलात तरी सुद्धा काहीच हरकत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत आहे. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो. त्यावेळेला काव्या उठते आणि चक्क पार्थला मिठी मारते. तेव्हा पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्यभर मला तुमची साथ पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या आणि पार्थ तर एकत्र आले, तसेच नंदिनी आणि जीवा एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.